नमस्कार मित्रांनो, कधीकधी शांत बसलेला असताना आपण आपल्या आयुष्याचा विचार करतो, विशेषतः आपल्या कामाचा आणि त्यातून मिळणाऱ्या पैशाचा. तुम्ही तुमच्या अवतीभोवती कधी पाहिलंय का? आपल्या ओळखीचे काही लोक असतात जे अक्षरशः रक्ताचं पाणी करतात. सकाळी लवकर घराबाहेर पडायचं, दिवसभर उन्हात किंवा ऑफिसच्या टेन्शनमध्ये स्वतःला झिजवायचं आणि रात्री उशिरा थकल्यासारखं घरी परत यायचं. 14-14 तास मेहनत, पण महिन्याचा शेवट झाला की पुन्हा तीच ओढाताण, तेच हप्ते, तीच बिलं आणि तोच पुढच्या महिन्याची वाट पाहण्याचा प्रवास. आणि मग त्याच वेळी आपल्याला असाही एखादा माणूस दिसतो जो खूप धावपळ करताना दिसत नाही. त्याच्याकडे कुटुंबासाठी वेळ आहे, तो शांत आहे, तरीही त्याची आर्थिक परिस्थिती दरवर्षी सुधारत जाते. इथे थोडा थांबून विचार करा. कष्ट तर तो पहिला माणूस जास्त करतोय, मेहनत तर त्याच्या आयुष्यात ठासून भरलीय. मग निसर्गाचा हा नियम इतका विषम का वाटतो? फक्त कष्ट पुरेसे का नसतात? हे प्रश्न जेव्हा मला पडले तेव्हा मला समजलं की मुद्दा कष्टाचा नाहीच आहे. मुद्दा आहे त्या मेहनतीमागच्या विज्ञानाचा. आपल्याला लहानपणापासून एक गोष्ट मनावर बिंबवली गेलीय की जितकी जास्त मेहनत तितका जास्त पैसा. पण हे सूत्र अर्धवट आहे. जर कष्ट आणि पैसा यांचा थेट संबंध असता तर जगातला प्रत्येक मजूर आज करोडपती असता. पण वास्तव तसं नाहीये. पैसा हा तुमच्या ताकदीशी नाही, तर तो तुमच्या वागणुकीशी जोडलेला असतो. पैसा ही एक ऊर्जा आहे जी तुमच्या निर्णयांचा पाठलाग करते. पण आपले आर्थिक निर्णय बहुधा भीतीतून किंवा कोणाची तरी कॉपी करण्याच्या नादात घेतले जातात. याचा अर्थ असा नाही की मेहनत महत्वाची नाही. मेहनत तर हवीच, पण ती कोणत्या दिशेला केली जातीये हे जास्त महत्वाचं आहे. मुद्दा इथे थोडा खोल आहे. बऱ्याचदा आपण पैसे कमवण्यासाठी काम करतो, पण आपण हे विसरतो की पैसा हे केवळ एक उपत्पादन आहे. ते कशाचं फळ आहे? ते आहे तुमच्या मूल्य निर्मितीचं. आपल्या मध्यमवर्गीय मानसिकतेत एक भीती बसलेली असते, पैसे संपतील की काय? आणि याच भीतीपोटी आपण अशा कामांमध्ये अडकतो जे आपल्याला प्रगती देत नाहीत, फक्त सुरक्षितता देतात. आपण एका अशा चक्रात धावत असतो जिथे आपण जागेवरच असतो, पण आपल्याला वाटतंय की आपण खूप धावतोय. कधी विचार केलाय का की आपल्या बँक बॅलन्सपेक्षा आपला मेंटल बॅलन्स आपल्या गरिबीला किंवा श्रीमंतीला जास्त जबाबदार असतो? आपण पैशाबद्दल जो विचार करतो तोच विचार आपली कृती ठरवतो. आजच्या या प्रवासात आपण The Science of Getting Rich या पुस्तकातल्या काही अशा संकल्पना पाहणार आहोत ज्या केवळ तात्विक नाहीत. यात कोणतीही जादू नाही किंवा कोणताही दावा नाही. हे एक शुद्ध मानसशास्त्र आहे, एक असं विज्ञान जे तुम्हाला हे सांगत नाही की श्रीमंत कसं व्हावं, तर ते तुम्हाला हे समजावून सांगतं की श्रीमंत होण्यालायक विचार कसा करावा.
पुढच्या काही मिनिटात आपण कष्टापलीकडच्या त्या जगाचा शोध घेणार आहोत, जिथे बुद्धी आणि कृती यांचा योग्य मेळ बसतो. हे ऐकताना स्वतःला एक प्रश्न विचारा की आज मी जे काही करतोय ते मला माझ्या ध्येयाकडे घेऊन जातंय की मी फक्त कोणाच्या तरी सांगण्यावरून एकाच जागी धावतोय? चला, या प्रश्नाचं उत्तर शोधूया. भाग 1 ए Creative vs Competitive, स्पर्धेतून बाहेर पडण्याचा मार्ग. चला, आता थोडं खोलात शिरूया. आपल्या आयुष्यातली सर्वात मोठी ओढाताण कुठे असते? ती असते स्पर्धेत. लहानपणापासून आपल्याला एकच गोष्ट शिकवली जाते, जर तुला पुढे जायचं असेल तर तुला दुसऱ्याला मागे टाकावं लागेल. शाळेतल्या रँकपासून ते नोकरीच्या प्रमोशनपर्यंत आपण एकाच शर्यतीत धावतोय. लेखक याला कॉम्पिटिटिव्ह माइंडसेट म्हणजेच स्पर्धात्मक मानसिकता म्हणतात. इथे थोडा थांबून विचार करा. स्पर्धेचा अर्थ काय? स्पर्धेचा अर्थ असा की संसाधनं मर्यादित आहेत. जर समोरच्याला काही मिळालं तर माझ्या वाट्याचं कमी होणार. जेव्हा तुम्ही या मानसिकतेत असता तेव्हा तुमचा पूर्ण वेळ आणि शक्ती ही दुसऱ्यावर लक्ष ठेवण्यात खर्च होते. तुम्ही स्वतःचं काही निर्माण करण्यापेक्षा दुसऱ्यापेक्षा थोडं चांगलं किंवा थोडं स्वस्त कसं देता येईल यातच अडकून पडता. याचा परिणाम काय होतो? भीती. सततची भीती की कोणीतरी येईल आणि माझं स्थान हिरावून नेईल. स्पर्धेत नेहमी किंमत कमी होते आणि ताण वाढतो. आता एक वेगळा विचार करूया. लेखक म्हणतात, जर तुम्हाला खऱ्या अर्थाने आर्थिक स्वातंत्र्य हवं असेल तर तुम्हाला स्पर्धेतून बाहेर पडून निर्मितीच्या जगात यावं लागेल. याचा अर्थ असा नाही की तुम्हाला काहीतरी जादुई शोध लावायचा आहे. निर्मिती म्हणजे काहीतरी असं देणं जे आधी नव्हतं किंवा जे लोकांच्या आयुष्यातलं एखादं ओझं कमी करतं. जेव्हा तुम्ही सर्जनात्मक होता तेव्हा तुम्ही कोणाकडून काही हिरावून घेत नाही, तुम्ही नवीन संपत्ती निर्माण करता. एक साधं उदाहरण पाहूया. समजा एका शहरात 10 हॉटेल आहेत आणि सगळेजण एकच प्रकारचं जेवण विकतायत. ही स्पर्धा आहे. पण तिथेच एखादा माणूस येतो जो पाहतो की इथल्या लोकांना घरच्या जेवणाची चव मिळत नाहीये. तो केवळ घरगुती चवीचे डबे सुरू करतो. आता त्याने काय केलं? त्याने त्या 10 हॉटेल्सशी स्पर्धा नाही केली. त्याने एक नवीन गरज शोधली आणि ती पूर्ण केली. त्याने कोणाचं नुकसान न करता स्वतःचं एक नवीन मार्केट तयार केलं. मुद्दा इथे थोडा खोल आहे. संपत्ती ही मर्यादित नाहीये, ती समुद्रासारखी आहे. फक्त आपल्याला आपलं भांडं म्हणजे आपली विचार करण्याची पद्धत बदलायला हवा. आजचं जग आणि व्हॅल्यू क्रिएशन. आज 2026च्या काळात हे मॉडेल इतकं महत्त्वाचं का आहे? कारण आज आपण इन्फॉर्मेशन युगात आहोत. जर तुम्ही नोकरी करत असाल आणि फक्त सांगितलेलं काम करत असाल तर तुम्ही स्पर्धेत आहात. तुमची जागा उद्या कोणीही घेऊ शकतं, कदाचित एखादं मशीन किंवा AI सुद्धा.
पण जर तुम्ही तुमच्या कामात व्हॅल्यू म्हणजेच मूल्य ॲड करत असाल, जर तुम्ही तुमच्या कंपनीला किंवा तुमच्या ग्राहकाला असं काही देत आहात जे केवळ तुमच्या अनुभवातून आणि विचारशैलीतून येतंय, तर तुम्ही क्रिएटर आहात. जगाला कॉपी नकोय, जगाला सोल्युशन हवंय. जेव्हा तुम्ही जगाला देण्याच्या भूमिकेतून पाहता, तेव्हा जग तुम्हाला परतावा द्यायला सुरुवात करतं. लेखक एक खूप सुंदर वाक्य म्हणतात, तुम्ही जेवढे पैसे घेता त्यापेक्षा जास्त वापर मूल्य त्या समोरच्या व्यक्तीला द्या. हे ऐकायला थोडं विचित्र वाटेल ना? मी जास्त का देऊ? पण हाच तो आर्थिक नियम आहे. जेव्हा तुम्ही समोरच्याला त्याच्या अपेक्षेपेक्षा जास्त मूल्य देता, तेव्हा तुम्ही तुमची एक अशी विश्वासार्हता निर्माण करता जिथे स्पर्धा स्वतःहून संपते. स्वतःला विचारा, आज तुम्ही जे काही काम करताय तिथे तुम्ही कोणाशी तरी लढताय की तुम्ही कोणासाठी तरी काहीतरी मोलाचं निर्माण करताय? स्पर्धेत धावणारा माणूस थकतो, पण निर्माण करणारा माणूस प्रगती करतो. भाग 1 बी, Definite Purpose, पैशाची दिशा आणि दिशाहीन प्रवासाचं वास्तव. बरं, आपण स्पर्धा सोडली आणि निर्मिती करायचं ठरवलं, पण जायचं नक्की कुठे? तुम्ही कधी कोणाला असं विचारलंय का की तुला आयुष्यात काय हवंय? बहुतेक लोकांचं उत्तर काय असतं? मला खूप पैसे हवेत. पण खूप म्हणजे नक्की किती? इथेच खरी मेख आहे. पैसा हा एका अशा इंधनासारखा आहे ज्याला स्वतःचं डोकं नसतं. त्याला सांगावं लागतं की तुला नक्की कोणत्या दिशेला गाडी न्यायची आहे. लेखक म्हणतात की जोपर्यंत तुमच्या डोळ्यांसमोर तुमच्या ध्येयाचं एक स्पष्ट चित्र नसतं, तोपर्यंत तुमची शक्ती विखुरलेली असते. मुद्दा इथे थोडा घोल आहे. आपण बऱ्याचदा मला गरिबी नकोय किंवा मला टेन्शन नकोय असा विचार करतो. पण हा नकारात्मक विचार झाला. मेंदूला हे समजत नाही की तुम्हाला काय नकोय. त्याला हे समजतं की तुमचं लक्ष नक्की कशावर आहे. स्पष्टता म्हणजे काय? Clarity is power. लेखकाचा एक आग्रह आहे, तुमची इच्छा ही स्पष्ट असावी. तुम्हाला जेव्हा एखादा पगार मिळतो किंवा तुम्ही फ्रीलान्सर म्हणून काम करता, तेव्हा तुमच्या खात्यात येणारा प्रत्येक रुपया तुमच्या भविष्यातल्या कोणत्या चित्राचा भाग आहे हे तुम्हाला माहीत असायला हवं. एका साध्या उदाहरणाने पाहूया. समजा तुम्ही एखाद्या टॅक्सीत बसलात आणि ड्रायव्हरला विचारलं, कुठे जायचंय? आणि तुम्ही उत्तर दिलं, न्या कुठेतरी जिथे खूप गर्दी नसेल किंवा जिथे मला शांत वाटेल. तो ड्रायव्हर तुम्हाला कुठे नेईल? कदाचित तो तुम्हाला गोल गोल फिरवेल आणि तुमचं मीटर मात्र वाढत राहील. आपल्या आयुष्याचंही असंच होतंय. आपण कष्टाचं मीटर फिरवतोय, पण आपण कुठे पोहोचणार आहोत याची स्पष्ट दिशा आपल्याकडे नाहीये.
स्पष्ट आर्थिक दिशा म्हणजे केवळ आकडा नाही, तर त्या आकड्यामागील तुमचा उद्देश. तुम्हाला घर घ्यायचं आहे का? तुम्हाला एखादा व्यवसाय उभा करायचा आहे का? की तुम्हाला जगाचा प्रवास करायचा आहे? जेव्हा हे चित्र तुमच्या डोळ्यांसमोर स्पष्ट असतं, तेव्हा तुमची एफिशियंट ॲक्शन सुरू होते. मग तुम्ही विनाकारण इकडे तिकडे धावत नाही. आजच्या काळातील उदाहरण पहा. आज 2026च्या जगात संधींचा महापूर आलेला आहे. जर तुमच्याकडे स्पष्ट दिशा नसेल, तर सोशल मीडिया, नवनवीन स्किल्स किंवा इतरांचं यश पाहून तुमचं मन विचलित होईल. एक फ्रीलान्सर जो म्हणतो, मला या महिन्यात 1 लाख रुपये कमवायचे आहेत, तो कदाचित अपयशी ठरेल. पण जो फ्रीलान्सर म्हणतो, मला या महिन्यात अशा पाच क्लायंट्सना सर्व्हिस द्यायची आहे, जे मला प्रत्येकी 20,000 रुपये देतील आणि ज्यांच्या कामातून मला आनंद मिळेल, त्याच्या यशाची शक्यता जास्त असते. का? कारण त्याने आपल्या मनाला स्पेसिफिक आज्ञा दिली आहे. इथे थोडं थांबून स्वतःला विचारूया. जर आज तुमच्याकडे कोणी एक कोरा कागद दिला आणि सांगितलं की तुला हवं तसं तुझं आर्थिक भविष्य लिहून काढ, तर तुमच्याकडे लिहायला शब्द आहेत का? जोपर्यंत ते चित्र तुमच्या मनात तयार होत नाही, तोपर्यंत ते वास्तवात उतरणार नाही. पैशाला तुमची मेहनत नकोय, पैशाला तुमची दिशा हवी आहे. भाग 2 C, Thinking in terms of growth, वृद्धीचा दृष्टिकोन. अभावाचा चष्मा. आपण मघाशी दिशा ठरवण्याबद्दल बोललो, पण ती दिशा गाठताना आपण जगाकडे कोणत्या नजरेतून पाहतो हे खूप महत्वाचं आहे. कधीकधी असं वाटतं का की आपल्याकडे असलेल्या संधी संपत चालल्या आहेत? मार्केटमध्ये खूप गर्दी झालीय, आता नवीन माणसाला कुठे जागा आहे? किंवा माझ्याकडे पुरेसं भांडवल नाही, मी काय करू शकतो? याला लेखक स्केअरसिटी माइंडसेट किंवा अभावाची मानसिकता म्हणतात. जणू काही संपत्तीचा एक छोटासा तुकडा आहे आणि आपण सगळे तो मिळवण्यासाठी एकमेकांशी भांडतोय. जेव्हा आपण अशा विचारात असतो, तेव्हा आपलं मन संकुचित होतं. आपण संधी शोधण्यापेक्षा माझं जे आहे ते कसं वाचवू यामध्येच जास्त अडकतो. मुद्दा इथे थोडा खोल आहे. जर तुम्ही सतत पैसे कमी पडतील किंवा नुकसान होईल या विचारात असाल, तर तुमचे निर्णयसुद्धा भीतीतूनच घेतले जातात आणि भीतीतून घेतलेला निर्णय कधीही प्रगतीकडे नेऊ शकत नाही. वृद्धीचा विचार. आता याच्या विरुद्ध बाजू पहा. निसर्गाचा नियम काय आहे? निसर्ग कधीच थांबत नाही. एक बी पेरलं की त्यातून हजारो बीजांची निर्मिती होते. निसर्ग हा विस्ताराचा आणि वृद्धीचा पुरस्कर्ता आहे. लेखक म्हणतात, जर तुम्हाला समृद्ध व्हायचं असेल, तर तुम्हाला निसर्गासारखं विचार करायला शिकावं लागेल. ग्रोथ थिंकिंग म्हणजे हे मान्य करणं की संधी कधीच संपत नाहीत, त्या फक्त स्वरूप बदलतात.
आजच्या डिजिटल युगाचंच उदाहरण घ्या ना. 10 वर्षांपूर्वी जे व्यवसाय नव्हते ते आज करोडोंची उलाढाल करतायत. जर त्या लोकांनी संधी संपल्या आहेत असा विचार केला असता, तर आज आपण हे बदल पाहिलेच नसते. वृद्धीचा विचार करणारा माणूस हा प्रॉब्लेमकडे सुद्धा एक संधी म्हणून पाहतो. जेव्हा तुम्ही स्वतःला किंवा इतरांना प्रगती करताना पाहता, तेव्हा मनात असूया नको, तर एक विश्वास हवा की जर हे शक्य आहे तर माझ्यासाठी सुद्धा मार्ग मोकळे आहेत. वागणुकीतील बदल. पण हा केवळ एक सकारात्मक विचार नाहीये, हे एक आर्थिक मॉडेल आहे. जेव्हा तुम्ही वृद्धीच्या मानसिकतेत असता, तेव्हा तुमचं वागणं बदलतं. तुम्ही नवीन कौशल्य शिकण्यासाठी वेळ काढता. तुम्ही लोकांच्या प्रगतीत मदत करता, कारण तुम्हाला माहीत आहे की जगाचा फायदा झाला की तुमचासुद्धा फायदा होणारच. तुमची इन्कम कपॅसिटी वाढते, कारण तुमचं लक्ष पगार वाचवण्यावर नसून पगार वाढवण्यावर किंवा मूल्य वाढवण्यावर असतं. इथे एक छोटा पण महत्त्वाचा फरक आहे. वाचवणं गरजेचे आहेच, पण तुमची सर्व ऊर्जा फक्त वाचवण्यात असेल तर तुम्ही कधीच विस्तार करू शकणार नाही. तुमची ऊर्जा वाढवण्यावर हवी. आज आपण स्वतःला एक प्रश्न विचारूया. मी जेव्हा नवीन काही करायचा विचार करतो, तेव्हा माझ्या मनात सर्वात आधी काय गमावू शकतो हे येतं, की मी काय निर्माण करू शकतो हे येतं? वृद्धीचा विचार म्हणजे स्वतःला सांगणं की जग हे भरपूर आहे आणि माझ्या प्रगतीसाठी इथे पुरेशी जागा आहे. जेव्हा तुम्ही हा विचार घेऊन कृती करता, तेव्हा तुमची एफिशियंट ॲक्शन खऱ्या अर्थाने सुरू होते आणि त्या कृतीबद्दल आपण पुढच्या भागात बोलणार आहोत. भाग 2, एफिशियंट ॲक्शन, मेहनत की प्रभावी कृती. आता आपण त्या विषयावर बोलूया जो आपल्या सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा आहे, तो म्हणजे मेहनत. आपण लहानपणापासून ऐकलंय, खूप कष्ट करा, यश नक्की मिळेल. पण कधीकधी असं वाटतं ना की आपण एखाद्या ट्रेडमिलवर धावतोय. पाय हलतायत, घाम येतो, दम लागतो, पण आपण पोहोचतो कुठे? जागेवरच. खूप लोक विचारतात की मी इतकं काम करतोय तरी माझ्याकडे पैसा का टिकत नाही? लेखक याचं खूप साधं पण बोचणारं उत्तर देतात. ते म्हणतात, तुमची प्रगती तुम्ही किती काम करता यावर नाही, तर तुम्ही किती कामं यशस्वी म्हणजेच एफिशियंटली करता यावर अवलंबून आहे. मुद्दा इथे थोडा खोल आहे. जर तुम्ही दिवसभरात 100 कामं केलीत, पण त्यातलं एकही काम पूर्ण क्षमतेने किंवा योग्य दिशेने नसेल, तर तो तुमचा दिवस अपयशी आहे. निव्वळ शरीर थकवणं म्हणजे प्रगती नाही. आता प्रभावी कृती म्हणजे काय? What is efficiency? मग ही प्रभावी कृती नक्की काय असते?
लेखक म्हणतात, प्रत्येक कार्य हे स्वतःमध्ये एक यश किंवा अपयश असतं. एका साध्या उदाहरणाने पाहूया. दोन व्यक्तींना खड्डा खणायला सांगितलंय. पहिली व्यक्ती खूप जोरात कुदळ मारतीये, पण ती कुठेही मारतीये. तिला खूप घाम येतोय, ती थकून गेलीये, पण खड्डा काही नीट तयार होत नाहीये. हे झालं इनएफिशियंट ॲक्शन. दुसरी व्यक्ती शांतपणे विचार करते, मातीचा प्रकार पाहते आणि योग्य ठिकाणी योग्य ताकदीने प्रहार करते. ती व्यक्ती कमी वेळात खड्डा पूर्ण करते. ही झाली एफिशियंट ॲक्शन. इथे थोडा थांबून विचार करा. तुम्ही तुमच्या ऑफिसमध्ये किंवा व्यवसायात दिवसभर काय करता? तुम्ही फक्त ईमेलला उत्तरं देताय, फोन उचलताय आणि इकडे तिकडे धावताय, की तुम्ही असं काहीतरी करताय जे तुम्हाला तुमच्या आर्थिक ध्येयाकडे एक पाऊल जवळ नेताय? प्रभावी कृती म्हणजे कमीत कमी ऊर्जेत जास्तीत जास्त व्हॅल्यू निर्माण करणं. लिव्हरेज आणि वर्तमान क्षण. लेखकाचा दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे आत्ता काम करणं. बरेच लोक काम आत्ता करतात, पण त्यांचं मन भविष्यातल्या चिंतेत किंवा भूतकाळातल्या चुकांमध्ये अडकलेलं असतं. यामुळे काय होतं? तुमची कृती कमकुवत होते. जेव्हा तुम्ही तुमची संपूर्ण मानसिक शक्ती एखाद्या एका कामात ओतता, तेव्हा त्या कृतीला एक वेगळीच धार मिळते. तिला म्हणतात पॉवर ॲक्शन. आणि आजच्या आपल्याकडे लिव्हरेजची प्रचंड साधनं आहेत. तंत्रज्ञान, टीम किंवा योग्य सिस्टम. प्रभावी माणूस तोच आहे जो आपल्या दोन हातांच्या मेहनतीला बुद्धीची आणि सिस्टमची जोड देतो. तो केवळ वेळ विकत नाही, तो निकाल म्हणजे रिझल्ट्स विकतो. एक यशस्वी दिवस म्हणजे दुसरं काहीही नसून अशा यशस्वी कृतींची एक साखळी असते. जर तुमचे दिवस यशस्वी होऊ लागले, तर तुमचा आर्थिक भविष्य यशस्वी होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. आज काम संपवून घरी जाताना स्वतःला एक प्रश्न विचारा. आज मी फक्त बिझी होतो की मी खरोखर प्रभावी होतो? तुमचा घाम तुमची श्रीमंती ठरवत नाही, तर तुमच्या कामाची गुणवत्ता तुमचं भविष्य ठरवते. भाग 3, मेंटल डिसिप्लिन आणि फायनान्शियल कन्सिस्टन्सी. संपत्ती म्हणजे गणित नाही, स्वभाव आहे. बरं, आपण खूप काही पाहिलं. निर्मिती कशी करायची, दिशा कशी ठरवायची आणि प्रभावी काम कसं करायचं. पण ह्या सगळ्याचा पाया एकाच गोष्टीवर उभा आहे, ती म्हणजे शिस्त. बऱ्याच लोकांना असं वाटतं की श्रीमंत होणं हे केवळ गणिताचा खेळ आहे. पण वास्तव हे आहे की संपत्ती हे तुमच्या स्वभावाचं फळ आहे. जगातला सर्वात हुशार गणितज्ञ नेहमीच श्रीमंत नसतात, पण जगातला सर्वात शिस्तबद्ध माणूस आपली प्रगती नक्कीच साधतो.
इथे थोडा थांबून विचार करा. आपण अनेकदा उत्साहाच्या भरात एखादा आर्थिक निर्णय घेतो, एखादी गुंतवणूक सुरू करतो, नवीन व्यवसाय सुरू करतो, पण तो उत्साह टिकतो किती दिवस? जेव्हा मार्केट खाली जातं, जेव्हा आजूबाजूला मंदीची चर्चा सुरू होते किंवा जेव्हा आपल्या मनात भीती शिरते, तेव्हा आपली शिस्त डळमळीत होते. लेखक म्हणतात, तुमचं मन जर तुमच्या नियंत्रणात नसेल, तर तुमची संपत्ती कधीच तुमच्या नियंत्रणात राहणार नाही. भावनिक निर्णयांची किंमत. आपल्या पैशाचं सर्वात जास्त नुकसान कुठे होतं माहितीये? ते होतं आपल्या भावनिक निर्णयांमुळे. शेजाऱ्याने नवीन गाडी घेतली म्हणून मलाही हवी. सोशल मीडियावर कुणीतरी सांगितलं की हा शेअर वाढणार आहे म्हणून मी तिथे पैसे लावले. किंवा मला आज खूप टेन्शन आलाय म्हणून मी काहीतरी शॉपिंग करतो. हे सगळे निर्णय अस्थिर मनाचे लक्षण आहेत. आर्थिक शिस्त म्हणजे जेव्हा तुम्हाला खर्च करायची तीव्र इच्छा असते, तेव्हा स्वतःला थांबवणं. आणि जेव्हा तुम्हाला गुंतवणुकीची भीती वाटते, तेव्हा स्वतःच्या बुद्धीवर विश्वास ठेवून ठरवलेल्या प्लॅनवर ठाम राहणं. लेखकाचा एक आग्रह आहे, तुमची विचार करण्याची पद्धती ही सातत्यपूर्ण असावी. संपत्ती ही एका रात्रीत मिळवलेली गोष्ट नाही, ती अनेक वर्षांच्या शिस्तबद्ध निर्णयांची एक साखळी आहे. शिस्त म्हणजे केवळ नाही म्हणणं नाही, तर शिस्त म्हणजे सातत्य, कन्सिस्टन्सी. एकदा मोठा नफा मिळवण्यापेक्षा रोज थोडं मूल्य निर्माण करणं जास्त महत्त्वाचं आहे. वर्षातून एकदा मोठी गुंतवणूक करण्यापेक्षा दरमहा नियमाने गुंतवणूक करणं जास्त ताकदवान आहे. इथे मुद्दा थोडा खोल आहे. निसर्गसुद्धा असंच काम करतो. पाऊस पडतो तेव्हा तो डोंगर फोडत नाही, पण जेव्हा पावसाचा एक एक थेंब त्याच दगडावर सातत्याने पडतो, तेव्हा तो दगडसुद्धा झिजतो. पैशाच्या बाबतीतही हेच सातत्य काम करतं. तुमच्या भावना बदलतील, तुमची परिस्थिती बदलेल, पण तुमची आर्थिक शिस्त नाही बदलायला पाहिजे. आज स्वतःला एक प्रश्न विचारा, माझा पैसा माझ्या बुद्धीने चालतोय की माझ्या भावनांनी? ज्या माणसाला स्वतःच्या मनावर ताबा मिळवता येतो, त्याला जगातील कोणतीही संपत्ती मिळवणं कठीण नसतं. श्रीमंत होणं ही एक बाह्य घटना आहे, पण शिस्तबद्ध होणं ही एक अंतर्गत प्रक्रिया आहे. भाग 4. आजच्या काळाशी जोडलेली प्रॅक्टिकल मांडणी. मध्यमवर्गीय मानसिकता, सुरक्षितता की पिंजरा? बरं, आत्तापर्यंत आपण जे काही ऐकलं ते सगळं खूप चांगलं वाटतं, पण हे आपल्या रोजच्या आयुष्यात, आपल्या घरात कसं लागू होतं? आपण ज्याला मध्यमवर्गीय मानसिकता म्हणतो, तिची एक खासियत आहे. आपल्याला लहानपणापासून बचत करायला शिकवलं जातं, पण संपत्ती निर्माण करायला नाही. आपल्याला सांगितलं जातं, पैसे जपून वापरा, जास्त स्वप्न पाहू नका किंवा जितकी चादर आहे तितकेच पाय पसरा.
इथे थोडं थांबून विचार करा. या सल्ल्यांमध्ये सुरक्षितता तर आहे, पण त्यात प्रगती आहे का? आजच्या महागाईच्या काळात केवळ पैसे वाचवणं म्हणजे धावत्या बसच्या मागे धावण्यासारखं आहे. बस वेगाने पुढे जातीये आणि आपण आपल्या छोट्या पावलांनी तिला पकडण्याचा प्रयत्न करतोय. लेखक ज्याला अभावाचा विचार म्हणतात, तो आपल्यामध्ये इतका भिनलाय की आपल्याला नवीन संधींची भीती वाटते. आपण पैशाला एका कोपऱ्यात बंद करून ठेवतो आणि महागाई नावाचा राक्षस त्या पैशाचं मूल्य रोज कमी करत असतो. नोकरी आणि व्यवसायातील बदलतं वास्तव. आता आपण आपल्या कामाकडे वळूया. जर तुम्ही नोकरी करत असाल, तर तुम्ही विचार करताय का की माझं प्रमोशन कधी होईल किंवा पगार कधी वाढेल? ही स्पर्धा झाली. पण जर तुम्ही हे तत्व वापरलं, तर तुम्ही स्वतःला विचाराल की मी माझ्या कामातून कंपनीला असं काय देतोय जे 10 लोक मिळूनही देऊ शकत नाहीत. ज्या क्षणी तुम्ही रिप्लेसेबल राहणं थांबवता, त्या क्षणी तुमचं आर्थिक मूल्य वाढतं. जर तुम्ही व्यावसायिक किंवा क्रिएटर असाल, तर आजच्या जग तुमच्यासाठी स्वर्ग आहे. 2026मध्ये आपल्याकडे इंटरनेट आहे, सोशल मीडिया आहे. तुम्ही तुमच्या गावात बसून जगाच्या कानाकोपऱ्यात तुमचं मूल्य विकू शकता. पण अट एकच आहे, तुम्ही दुसऱ्याची कॉपी करताय की काहीतरी सर्जनात्मक देताय? मुद्दा इथे थोडा खोल आहे. आपण पैसा मिळवण्यासाठी धावतोय, पण आपण व्हॅल्यू निर्माण करण्यावर लक्ष देत नाहीये. पैसा हा नेहमी मूल्याचा पाठलाग करतो. तुम्ही जितकी मोठी समस्या सोडवाल, तितका मोठा पैसा तुमच्याकडे येईल. पैसा मिळवणं वर्सेस पैसा टिकवणं. एक गोष्ट आपण कायम लक्षात ठेवायला हवी. पैसा मिळवणं हे एक कौशल्य आहे, पण पैसा टिकवणं आणि तो वाढवणं हे एक शास्त्र आहे. भारतीय मध्यमवर्गीयांची दुसरी मोठी समस्या म्हणजे दिखावा. आपण अनेकदा अशा गोष्टींवर खर्च करतो ज्यांची आपल्याला गरज नसते, फक्त अशा लोकांना दाखवण्यासाठी ज्यांना आपण आवडत नाही. लेखक ज्या मानसिक शिस्तीबद्दल बोलतात, ती इथेच कामाला येते. तुमच्याकडे पैसा आल्यावर तुम्ही त्यातून लायबिलिटी म्हणजे खर्च वाढवणाऱ्या गोष्टी विकत घेता की ॲसेट म्हणजे उत्पन्न वाढवणाऱ्या गोष्टी? तुम्ही तुमच्या पैशाला कामाला लावलंय की तुम्ही स्वतः पैशासाठी काम करताय? हे कडू वाटेल, पण सत्य आहे. आपण पैशाचे मालक व्हायचं स्वप्न पाहतो, पण वास्तवात आपण पैशाचे गुलाम म्हणून जगत असतो. आणि या गुलामगिरीचा पाश तोडायचा असेल, तर आपल्याला बचत करणाऱ्या माणसाकडून गुंतवणूक करणाऱ्या माणसाकडे प्रवास करावा लागेल. आजच्या या काळात संधींची कमतरता नाहीये, कमतरता आहे ती योग्य नजरेची. तुमची नोकरी असो वा व्यवसाय, स्वतःला एक ब्रँड म्हणून पाहायला शिका. तुम्ही स्वतः एक सोल्युशन आहात. जेव्हा तुम्ही माझ्याकडे काय नाही याकडून मी काय देऊ शकतो याकडे वळता, तेव्हा तुमच्या प्रगतीची खरी सुरुवात होते. आज रात्री झोपण्यापूर्वी स्वतःला विचारा, माझा आजचा दिवस माझ्या मध्यमवर्गीय भीतीने चालला की माझ्या भविष्यातील समृद्धीच्या विश्वासाने?
तुमचे विचारच तुमचं पाकीट ठरवतात. भाग 5. निष्कर्ष आणि कृतीचा मार्ग. भ्रमातून वास्तवाकडे. बरं, आता आपण या संवादाच्या शेवटच्या टप्प्यावर आलो आहोत. आपण या संकल्पनांवर बोलतोय, पण त्याबद्दल मला एक गोष्ट प्रामाणिकपणे सांगायची आहे. आज आपण जे काही ऐकलं ते कोणतंही जादूचं सूत्र नाहीये. असं कधीच होणार नाही की तुम्ही हा व्हिडिओ बंद केला आणि उद्या सकाळी तुमच्या बँक बॅलन्समध्ये चमत्कार झाला. इथे थोडं थांबून विचार करा. मी तुम्हाला श्रीमंत होण्याची हमी द्यायला आलेलो नाही, तर मी तुम्हाला श्रीमंत होण्यालायक दृष्टिकोन द्यायला आलेलो आहे. लेखक वॉलेस वॅटल्स यांनी जेव्हा हे पुस्तक लिहिलं, तेव्हा त्यांचा उद्देश तुम्हाला स्वप्नांच्या दुनियेत नेणं नव्हतं, तर तुम्हाला कर्तव्य आणि विचारांच्या जमिनीवर उभं करणं हा होता. हे विचार तुमच्यासाठी तेव्हाच काम करतील जेव्हा तुम्ही ते तुमच्या कामाच्या टेबलावर, तुमच्या संकटाच्या वेळी आणि तुमच्या रोजच्या व्यवहारात उतरवाल. एक गोष्ट लक्षात ठेवा, संयम आणि प्रक्रियेवर विश्वास. आर्थिक प्रगती ही एक संथ प्रक्रिया आहे. आज आपण एफिशियंट ॲक्शनबद्दल बोललो, व्हॅल्यू क्रिएशनबद्दल बोललो, पण या सगळ्यामध्ये एक अतिमहत्वाचा घटक आहे ज्याचा आपण उल्लेख करायला विसरतो. तो म्हणजे संयम, पेशन्स. निसर्गाचा नियम पहा. तुम्ही आज बी पेरलं तर उद्या फळ मिळत नाही. त्या बीजाला मातीखाली अंधारात राहावं लागतं, स्वतःला गाढून घ्यावं लागतं, तेव्हा कुठे अंकुर फुटतो. आपली आर्थिक प्रगतीसुद्धा अशीच असते. जेव्हा तुम्ही स्पर्धा सोडून काहीतरी क्रिएटिव्ह करायचा प्रयत्न करता, तेव्हा सुरुवातीला लोक तुम्हाला हसतील, कदाचित सुरुवातीला काहीच रिझल्ट दिसणार नाही. अशा वेळी तुम्ही तुमच्या विचारांवर ठाम राहू शकता का, की पुन्हा भीतीने त्याच स्पर्धेच्या गर्दीत पळायला लागता? तुमच्या यशाची खात्री तुमच्या कौशल्यापेक्षा तुमच्या टिकून राहण्याच्या क्षमतेवर जास्त अवलंबून असते. बरं, आता काय करायचं? तर मग हा व्हिडिओ संपल्यावर नक्की काय करायचं? 1. आत्मपरीक्षण करा. आज रात्री 10 मिनिटं शांत बसा आणि स्वतःला विचारा की माझ्या कामात मी कोणाला मागे टाकण्याचा विचार करतोय की कोणाचं आयुष्य सोपं करण्याचा. 2. स्पष्टता आणा. तुमच्या पैशाची दिशा एका कागदावर लिहून काढा. आकडे स्पष्ट असावेत आणि त्यामागचा हेतूसुद्धा. 3. शिस्त पाळा. तुमची गुंतवणूक तुमच्या भावनेवर नाही, तर तुमच्या निर्णयावर आधारित असू दे. मुद्दा इथे थोडा खोल आहे. संपत्ती ही केवळ तुमच्या तिजोरीत नसते, ती तुमच्या सवयींमध्ये असते. ज्या दिवशी तुमच्या सवयी श्रीमंत होतात, त्या दिवशी तुमचं भविष्य आपोआप श्रीमंत होतं. श्रीमंत होणं हा तुमचा अधिकार आहे, पण तो मिळवण्यासाठी तुम्हाला तुमच्या जुन्या भीतीदायक विचारांचा त्याग करावा लागेल.
आजचा हा संवाद मी इथेच थांबवतो, पण तुमच्या प्रगतीचा प्रवास इथून सुरू व्हायला हवा. स्वतःला विचारा की आज मी जे एक पाऊल टाकलंय ते मला समृद्धीकडे नेणारं आहे का? जर तुम्हाला वाटत असेल की या विचारांनी तुमच्यात थोडा जरी बदल घडवला आहे, तर तेच माझ्यासाठी या संवादाचं यश आहे. विचार करा, मूल्य निर्माण करा आणि स्वतःच्या प्रगतीचे शिल्पकार व्हा. धन्यवाद.